पहिला दिवस मला नवं लुगडं पाहिजे. असं लुगडं तिनं चापून चुपून नेसलं. सूर्य वर आला, ती माझ्या पाया पडली, दादांच्या पाया पडली आणि भारतातली पहिली स्त्री शिक्षिका या पुण्यातून आया बायांना. जशी आपली साऊ घरातनं बाहेर पडली, काही लोकांनी तिला दगड मारले, तिच्या अंगावर खरकट पाणी टाकलं. एका बाईनं गमेल्यात शेण घेतलं, पाणी घेतलं. आपली साहू इकडनं येती तशी म्हणाली, चांडाळने आया बायांना शिकून धर्माचा सत्यानाश करते काय, असं म्हणून शेणा मातीचं पाणी आपल्या साहूच्या अंगावर टाकलं. सगळं लुगडं शेणानं माखून गेलं, हातातली पुस्तकं खराब झाली. पण साहू डगमगली नाही, कारण तिला आया बायांना शिकवायचं होतं. साहू तशीच पुढे गेली. तशी साहू पुढे गेली, एका नराधमानं रस्त्यावरचा दगड घेतला. अशी साहू समोरून येते. असा दगड भिरकावून मारला, तो नेमका साहूच्या कपाळाला लागला. कपाळात भळा भळा रक्त यायला लागलं. सगळं लुगडं रक्तानं माखून गेलं, हातातली पुस्तकं रक्ताळून गेली. तरी देखील आपली साऊ तिचं क्रांतिकारक पाऊल पुढे टाकत चालली. नव्या युगाच्या समाज परिवर्तनाचं ध्येय उराशी बाळगणारी साऊ डगमगली नाही. म्हटली, मारा, तुम्हाला काय दगड धोंडे मारायचे ते मारा, पण मी आया बायांना शिकवणार म्हणजे. आजही ती दगड पुण्याच्या गल्ली बोळात पडलेली आहे. ताई, आमचं रगात लागलंय त्या दगडांना, पण त्याच दगडाला शेंदूर फासून आम्हा राष्ट्रपुरुषांना दगडाचा देव केलं जात आहे. तुम्हाला हात जोडून विनंती, आम्हाला दगडाचा देव करू नका. आमच्या जयंत्या साजऱ्या करताना दारू पिऊन आचकट विचकट गाण्यांवर नाचत आमची प्रेतयात्रा काढू नका. हा आमची जयंती साजरी करायची असेल तर भुकेल्याला अन्न द्या, ज्याला कापडं नाही त्याला कापडं द्या, ज्याला निवारा नाही त्याला निवारा द्या. आम्हाला डोक्यावर घेऊन नाचू नका, आमचा विचार डोक्यात घ्या आणि तुमची प्रगती करा. खोटं बोलू नका, चोरी करू नका, व्यभिचार करू नका, प्राणी हत्या करू नका. सत्याच्या मार्गाने जा, कारण सत्याचा विजय होतो. सत्यमेव जयते, सत्यमेव जयते, सत्यमेव जयते. धन्यवाद. माझं नाव कुमार आहे. मी PhD करतो महात्मा फुल्यांवर. कात्रजला मी प्रति महात्मा फुले वाडा बांधलेला आहे आणि त्या ठिकाणी माझं ग्रंथालय, अभ्यासिका वर्ग आहे. हे जे आम्हाला दान मिळणार आहे, हे पैसे आम्ही दगड, वीट, वाळू याच्यासाठी वापरत असतो. आम्ही कोणत्याही राजकीय पुढाऱ्यांकडनं ते पैसे घेत नाही, कारण तो आमचा स्वाभिमान आहे. हा प्रयोग किती जणांना आवडला? हात वर करा. मंडळ आम्हाला मानधन देणारच आहे. कोणाला वाटलं असेल तर इच्छुकांनी नक्की दान द्या. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. एक गाणं.